आजचा विषय थंबनेल बघून तुमच्या ध्यानातच आला असेल. आज आपण बोलणार आहे D-mart विषयी. D-mart हा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात येणारा एकदा तरी प्रसंग येतोच, कारण प्रत्येक माणूस स्वस्तात भेटणाऱ्या वस्तूसाठी D-mart मध्ये नक्कीच जात. नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि तुम्ही बघत आहात बिंधास्त बोल. आपल्या ह्या युट्यूब चॅनल वरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, D-mart मध्ये गेल्यानंतर आत जाताना जे एवढं मोठं गेट आपल्याला दिसतं, त्या गेट मधून आत गेल्यानंतर तुम्हाला भरपूर मोठं पाहिजे एवढं D-mart मध्ये सामान आणि D-mart सुद्धा एकदम आकर्षक दिसतं. तर हे आकर्षक D-mart दिसतं त्याच्या मागचं एक कारण तुम्हाला सांगतो. हे दिसण्याचं कारण असं आहे की लोकांना त्या वस्तू खरेदी करण्यासाठी एवढं आकर्षण केलं जातं तिथं. तुम्ही एक विचार करा, घरून जाताना तुम्ही एकच गोष्ट ध्यानात ठेवता की आज आपल्याला एवढं सामान घ्यायचे, पण तुम्ही तिथं गेल्यावर नक्की खरं मला कमेंट मध्ये सांगा, तेवढंच सामान घरी कधी आलाय का? असं कधीच शक्य होत नाही. आता तुम्ही विचार करा, असं का होतं? असं होतं त्याला कारण बी एक असतं. जर समजा तुम्ही किराणा मालाचा जर दुकानातून बाजार घेतला, तिथं तुमचं बिल जर हजार रुपये होत असेल तर तेच तुमचं D-mart मध्ये बिल किती होतं? कमीत कमी ते बिल तुमचं सातशे ते आठशे रुपये होतं. पण तुम्ही D-mart मध्ये जी गोष्ट खरेदी करण्यासाठी जाता त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ लागतो, कारण तुम्ही D-mart मध्ये गेल्यानंतर बघताच सगळं एकदम प्रोफेशनल दिसतं. आणि त्या प्रोफेशनल दिसण्यामागचं एक कारण तुम्हाला सांगतो. तुम्हाला जे पाहिजे ती वस्तू तुम्ही जर कडधान्य घ्यायचं म्हटलं, साखर असो, गूळ असो, गहू असो, असं घरगुती लागणारं जर सामान काय घ्यायचं म्हटलं तर ते तुम्हाला लवकर गावत सुद्धा नाही. ते एखाद्या कोपऱ्यात कुठल्या तरी ठेवलं जातं. ते असं का केलं जातं? त्याला कारण एकच आहे की तुम्ही गेल्यानंतर पूर्ण D-mart फिरावा, फिरल्यानंतर तुम्हाला जी गोष्ट घ्यायची नसती ती सुद्धा तुम्ही घेऊन येता. कारण असं आहे, मोठं पॅकेट बघून माणसाला खरंच असं वाटतं, आणि नुसतं मोठं पॅकेट नाही, एक वर एक फ्री हा सुद्धा विषय येतो. पण त्यात किती ग्रॅम असतं हे देखील तुम्ही बघत नाही. डायरेक्ट मोठं पाकिट दिसलं की माणूस घेतं, ट्रॉलीत टाकून देतं. मग त्या ट्रॉलीचा विषय पण तुम्ही बघा, जोपर्यंत ट्रॉली भरत नाही तोपर्यंत D-mart मधून माणूस बाहेर येत नाही. तुमचं बजेट असतं हजार रुपयाचं, पण तुम्ही तिथं कमीत कमीत तीन ते चार हजार रुपये घालवूनच बाहेर येता. आणि माणसाचं असं होतं, D-mart मध्ये गेल्यानंतर नक्की गोष्ट कोणती घ्यायची ही कळत नाही. जे स्वस्त दिसते, जे ऑफर दिसते तेच माणसं घेतात. आणि D-martचा विषय हिथनच खरा सुरुवात होतो.
ही व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितली तर तुम्हाला D-mart मध्ये गेल्यानंतर आपल्याला काय खरेदी करायचे आणि कितपर्यंत खरेदी करायचे हे सुद्धा तुम्हाला कळेल. D-mart मध्ये जर तुम्ही कपडे खरेदी करत असाल तर नक्कीच तुम्ही बघत असाल की मधी पण एवढ्या मोठ्या मोठ्या ट्रॉल्या त्यात कपडे ठेवलेले असतात, त्याच्यानंतर त्याच्यावर प्राइस ऑफर देखील लावली जाते. पण तेच कपडे तुम्हाला असं बाहेर घ्यायचं म्हटलं लोकल मध्ये तर तेवढ्याच रेट मध्ये ते दोन कपड्याचं जोड तुम्हाला भेटतं, पण तुम्हाला रेट तर बाहेरचाच भेटतो. त्यानंतर तुम्हाला फक्त तिथं दाखवलं जातं की आपल्याला इथं ह्या गोष्टी सर्वात स्वस्त भेटतात, पण असं काहीच नसतं. जर तुम्ही एखादी गोष्ट D-mart मधनं घेतली तर ते घेताना मोठ्या प्रमाणात माणूस घेतो. आता मला सांगा, शंभर रुपये मध्ये तुम्हाला जर मोठा बिस्किटचा पुडा जर भेटत असेल तर माणूस काय म्हणतं, बाहेर जास्त पैसे जातात, त्यापेक्षा आपण दोन तीन अजून घ्यावं, पुढच्या महिन्याचा थोडासा आपला किराणा वाचून जाईल किंवा अजून आपलं शॉपिंग वाचेल किंवा अजून बजेट वाचेल. पण असं बजेट वाचत तुम्ही विचार करा, तुम्ही दुकानातून जर बिस्किटचं दोन पुडा आणलं तर ते तुम्ही कमीत कमी दोन ते तीन दिवस पुरवून वापरता. पण D-mart मधून तुम्ही वस्तू आणलेली असती ती पुडा दिसताना जेवढा मोठा दिसतो पण तो कधी संपला हा देखील तुम्हाला कळणार नाही. असा विषय येतो. माणूस वापरताना पण वस्तू भरपूर वापरतो. त्याचबरोबर तुम्ही जर मसाले घ्यायचं म्हटलं तर मसाल्यांचं पण पॅकेट एवढी मोठे मोठे दिसतात, पण त्याच्यात किती ग्रॅम मसाला असतो हे कोणच बघत नाही. हे नक्की बघा. तुम्ही D-mart मध्ये जायचं म्हटलं, त्यांच्या स्कॅम पासून वाचायचं म्हटलं तर कसं वाचायचं हे देखील मी तुम्हाला सांगतो. मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा D-mart मध्ये गेल्यानंतर एकच विचार करायचा, जी गोष्ट आपण घ्यायला आलोय तीच गोष्ट घ्यायचं आणि इथून बाहेर पडायचं, त्याच्या व्यतिरिक्त गोष्ट घ्यायची नाही. तुम्ही घेतलेली गोष्ट, आता किराणा जर तुम्ही विषय घेतला तर ते तुम्हाला असा उघड्या कुठंच दिसणार नाही, तुम्हाला दिसणार दुसऱ्याच गोष्टी. एखाद्या कुठल्या तर कोपऱ्यात एखाद्या कोपऱ्यात साखर असेल तर एखाद्या कोपऱ्यात तांदूळ असतील तर दुसऱ्याच कुठल्या कोपऱ्यात गहू असतील, असा विषय दिसतो. कारण त्यांना एक गोष्ट माहित असतं, कुणीही इथं खरेदी करा येणारा माणूस किराणा, तो किराणा हुडकणारच आणि तो किराणा हुडकण्याच्या पायात पूर्ण D-mart फिरतो आणि त्या वस्तूपर्यंत जी घ्यायला आलेल्या पोचायच्या आतच त्याची निम्मीच्या वर ट्रॉली भरलेली असती. असा विषय D-martचा येतो. म्हणजे मी नुसतं D-mart विषयीच बोलत नाही, प्रत्येक मॉल असो D-mart असो, स्वस्तात मस्त बाजार आहेत. ह्या सर्व बाजारात माणूस ऑफर आणि सेल बघून तिथं भरपूर गर्दी करतो, पण तिथं कोणताही विषय बचतचा नसतो. बचतच म्हटली तर तुम्हाला एक विषय सांगतो, जेव्हा तुम्ही D-mart मधून मटेरियल घेऊन बाहेर निघता तेव्हा तुम्हाला बाहेर आल्यानंतर समजा आता तुमच्याबरोबर लहान पोरं असतील, लहान पोरांसाठी पण एक ट्रिक वापरली जाते D-mart मध्ये. तुम्ही जेव्हा बिलिंग करायला येता तिथं तुम्हाला चॉकलेट, ट्रॉफी, नाहीतर लहान पोरांच्या काय ना काहीतरी गोष्टी तिथं समोरच दिसायसारख्या लावलेल्या दिसतात बघा.
का लावले जातात त्या? की पोरांनी हट्ट करावा आणि ती गोष्ट खरेदी करावी, हिथून सुद्धा त्यांचा फायदा आहे. म्हणजे माणसाच्या माइंड प्रमाणे विचार करून प्रत्येक गोष्ट तिथं लावलेली आहे. तर मंडळी, इथून पुढं कधीही डीमार्टला गेला तर पहिल्यांदा मोठा पुडा बघायचं नाही, आपण जी घरनं लिस्ट नेली ती लिस्ट बघायची, त्या लिस्ट प्रमाणे सामान घ्यायचं. आणि सामान घेताना बी एकावर एक फ्री आहे म्हणून घ्यायचं नाही, त्या सामानाची क्वांटिटी किती आहे आणि त्या सामानाची किंमत किती आहे, हे सामान आपल्याला बाहेर कितीला भेटू शकतं, ही पूर्ण माहिती घ्यायची आणि त्यानंतरच सामान खरेदी करायची. आपली जर व्हिडिओ तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल आणि थोडीशी जरी माहिती या व्हिडिओ मधनं तुम्हाला जर काय भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा मंडळी. आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवरती असंच नवनवीन विषय घेऊन येतो आणि लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.